बबू, हे काय आहे सगळं? किचन. इथे काय करायचं आपण? भांडे ठेवायचे. अजून भांडे घासायचे. अजून दरवाजा लावून घेतो. दरवाजा लावतो. अय, अय. बबू, तिकडे काय आहे? छी छी करायचं. आणि चला. चिवतायचा खाऊ ठेवायचा. अरे वा. मित्रांनो, या खोडीच्या पोरीने काय केलं, खिडकीच लावून टाकली. त्यामुळे आता आम्ही इकडे अडकून बसलेलो आहेत. आता ती खिडकी आहे ना, तिकडून आतल्या साईडनेच उघडणार आहे.
मम्मी, आपण कुठे चाललो?
आपण तुझं घर बघायला चाललो.
घर बघायला?
हम्म.
कुठल्या?
तुझ्या घरी.
नवीन घरी?
हो.
आपल्या?
हो.
माझ्या?
कोणाचं घर आहे ते?
जादोबाचा काकीचा दोघांचा.
होय, सगळ्यांचं.
<laughs> सगळ्याचं घर आहे.
<laughs> काय बाबू ते?
ते बघ ट्रेन.
ट्रेन. तू बसली आहे का कधी ट्रेन मध्ये?
हम्म. हम्म. हाय, ट्रेन कुठे चालली तू?
है ना?
हाय, ट्रेन, ट्रेन कुठे चालली?
ट्रेन ट्रेन चालली गावाला.
बाबाला ट्रेन चालली.
आज सुट्टीचा दिवस आहे आणि आज आम्ही आमचं घर जे नवीन घेतलेलं आहे तिकडे चाललेलो आहोत. जवळपास सगळं काम झालेलं आहे आणि ह्या महिन्याच्या शेवटपर्यंत त्याचं पोझिशन भेटेल असं आम्हाला तरी सांगितलंय. त्यामुळे बघूया किती प्रोग्रेस झाली आहे त्यांची. आणि गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच, थोडी फिनिशिंग वगैरे फिटिंग वगैरे बाकी होती काही, तर बघूया त्यांनी सगळं केलंय की नाही, की ते <laughs> असंच आपलं म्हणतायत काम झालंय काम झालंय. कसं आपल्याला पण वेळ नाही भेटत जाण्यासाठी, जरा लांब आहे ते, तासभर लागतं जायला. म्हणून म्हटलं चला आज सुट्टी आहे तर जाऊन येऊया.
बब्बू, आपण त्या मंदिरात गेलतो बघ. त्या मंदिरात गेलो होतो बघ आपण इकडे.
आपण गेलेलो ना त्या मंदिरामध्ये.
हा.
छान होतं ना ते?
हम्म.
कोणाचं होतं? हरे कृष्ण.
हा.
देवबाप्पाला नाही घेऊ बाबू तसं.
मला मला पप्पा पाहिजे. मला पप्पा बुद्धी देतो म्हणून घेतलाय देव पप्पा. देव पप्पा मला काय देतो? लॉलीपॉप देतो. काय देतो? लॉलीपॉप देतो, गाडी देतो, मोठी एवढी मोठी मोठी गाडी तुझ्या पप्पा आतली मला काय देतो, गाली देतो, सगळं देतो मला.
<laughs> बस बस, सगळंच देतो तुला. हा? <laughs>
मला आतली गाली देतो तुमच्यासारखी देव पप्पा.
होय, आले बापले.
हे बघ देव पप्पाला फुल आला.
<laughs> झाडाला फुल आलंय, ते म्हणते देव बाप्पाला फुल आलं.
ते बघ देव पप्पाला फुल आला.
हा.
आपण मग शोधून घेऊ मग देव पप्पाचं फुल.
<laughs> किती बडबड करते रे बाळा तू, किती बडबड करतेच. हा, शांत बस ना थोडीशी. <laughs> झोप नाही आली का तुला? झोप आली ना?
झोपायचं झोपायचे थोडा वेळ झोप चल.
झोपा आता थोडा वेळा. बाहेर जायचं म्हणून ती दुपारची झोपलीच नाही आज.
ते नाही उघडायचं नाही.
कशाला पलतीच? चला, कुठून जायचं सांग? लिफ्टने जायचं? चला लिफ्टने. हा, तू जाते इकडून पळत.
नको
लिफ्टने जायचं.
असं लिफ्ट नाही चालू वाटत.
उघडतंय का?
हे शपथ, आपल्याच घराची दिली ना चावी दुसरी घडलं.
उघडलं बाबा एकदाच.
जाम झालंय.
बबू, हे काय आहे सगळं? किचन. इथे काय करायचं आपण? भांडे ठेवायचे. अजून
अजून मने घालायचे,
भांडे घासायचे. अजून
अजून अजून सरबत बनवायचं,
स्वयंपाक बनवायचा. आता बबूची रूम कुठे आहे दाखव मला. ये इकडे. हा, इकडे आपण काय करायचं? खेळायचं,
आपण करायचं,
अभ्यास करायचा. तू अभ्यास करशील? अभ्यास करशील का तू? अभ्यास करशील का? नुसती मस्ती करशील, नुसती मस्ती करशील. हा, थांब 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 थांब, अगं थांब थांब थांब, नुसती मस्ती करशील, अभ्यास करशील का तू? थांब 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 थांब, दरवाजा लावून घेतो, दरवाजा लावतो. अयो अयो. आणि तिकडे काय आहे? इकडे काय आहे? चला चला, इकडे काय आहे?
तिकडे काय?
इथे आपण झोपायचं. हा बबू, तिकडे काय आहे?
काढायचं.
छी छी करायचं. आणि चला चला तिकडे पुढे. अजून इकडे काय आहे? हे राहिलं, हे बघ, हे राहिलं. हे इकडे काय आहे?
इकडे खायचं.
छी करायचंय. बर. आणि इकडे काय करायचं? गॅलरीमध्ये काय करायचं? इकडे इकडे काय करायचं आपण?
गॅलरीमध्ये चिवट्याचा का ठेवायचा?
चिवताईचा खाऊ ठेवायचा. अरे वा, किती हुशार आहे आमची बब्बू. कुठं ठेवायचा चिवताईचा खाऊ?
इथे.
तिथे ठेवायचा. बर. कुठे काय करायचं तिने आम्हाला सगळं सांगितलेलं आहे. <laughs> कोणी सांगितले तुला ती खिडकी लावायला? हम्म खिडकी लावून लॉक करून टाकलं मित्रांनो हिने आम्हाला. <laughs> मित्रांनो, या खोडीच्या पोरीने काय केलं, खिडकीच लावून टाकली. त्यामुळे आता आम्ही इकडे अडकून बसलेलो आहेत. आता ती खिडकी आहे ना, तिकडून आतल्या साईडनेच उघडणार आहे.
Two hours later.
ह्या खोडीच्या पोरीला जर मोकळं सोडलं ना, ही अशा काहीतरी उचापत्या करते. थांब, तुला तुलाच लावून घेतो कोंडतो तुला. थांब आता. बाबू बाबू इकडे ये, तुला दाखवतो वॉशिंग मशीन कुठं ठेवायची. ये दाखवतो. हे बघ इथे ठेवायची. हे बघ आपली मशीन, कपडे धुवायची मशीन आपली इथे ठेवायची. हे बघ तिथे बघ, ये इकडे दाखवतो तुला. ये चल. वॉशिंग मशीन आपली इकडे ठेवायची. कुठे ठेवायची सांग बरं?
इकडे.
कुठे? आणि ह्या बाजूला काय ठेवायचं? ये बरं इकडे चल, ये हळूच हळूच ये. ह्या बाजूला काय ठेवायचं? इकडे त्या बाजूला. <laughs> आता कसं, आता कसं?
तिला माहित होतं, माहितीये का तसं करता.
म्हातारी बघा म्हातारी. ये इकडे चल. आली म्हातारी, आली म्हातारी, आली म्हातारी आली. देवबाप्पाचं मंदिर कुठे लावायचं? इथे. बर बघा म्हातारी. <laughs> हे बघ रस्त्यावर कोणी फुगे टाकलेत बघ. हे बघ कसे फुगे टाकलेत बघ रस्त्यावर. हे बघ फुगा. हे बघ आपल्या गाडी समोर आला फुगा. हे फुटला.
कुठला?
बर. सूर्यनारायण देवबाप्पा बघितला तू?
कुठे?
ते बघ किती छान दिसतोय. ते बघ कसा लपून बसलाय बघ तिकडे.
अरे.
दिसला का? हात जोडा देवबाप्पाला.
आला.
हा, पाया पड.
पाया पडा हात जोडून. देवबाप्पा बुद्धी दे आम्हाला, खाऊ दे. बाबू मला दे ना खायला.
बाजूला पकायचे नाही गोड लागत. गाणे पाणीपुरी तुम्ही नका खाऊ.
होय. अगं खोडीचे पाणीपुरी घाण आहे, तुम्ही नका खाऊ म्हणते मला. दे मला खायला सगळंच, सगळं खाणार आहे मी. दे दे दे. घाण आहे ना, नको खाऊस. पाहिले का कशी स्वतः आवडीने खाते आणि मला म्हणते तू नको खाऊ, घाण आहे. हा <laughs>
तिखट.
तिखट लागली. ये मला मज्जा आली, मला मज्जा आली.